Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, nagar news 24 मध्ये आपले स्वागत.
राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटलांचे शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळेंकडून स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर विजय निश्चय मेळाव्यांचे आयोजन केले जात आहे. सोलापूर दौरा आटपून बुधवारी पाटील नगर शहरामध्ये राष्ट्रवादी भवन येथे दाखल झाले. यावेळी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी त्यांचे काँग्रेसच्या वतीने स्वागत केले. यावेळी काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, ज्येष्ठ नेते प्रतापकाका ढाकणे, काँग्रेस ओबीसी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, अल्पसंख्याक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अल्तमश जरीवाला, सावेडी उपनगर विभाग अध्यक्ष अभिनय गायकवाड, क्रीडा व युवक काँग्रेस विभाग शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्हाट, युवक काँग्रेस उपाध्यक्ष विकास भिंगारदिवे आदींसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24 subscribe करा.